हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर चला, काही वस्तू मी ऑनलाईन मागवलेत, तर तुमच्याबरोबर शेअर करते मी. मीशोवरून मी कुर्तीचं फॅब्रिक मागवलं आहे, तर बघूया, तुमच्यासमोरच मी ओपन करते. तर बघूयात कसं आहे ते. वरून तरी छान दिसते, आता आतून बघूया कपडा काढल्यावर कसा कलर, म्हणजे जसा मी बघितलं तसाच आहे का बघूयात कपडा आणि कलर. कलर तर आहे, सेम आहे कलर. छान आहे कपडा, कलर पण सेम आहे, काहीच फरक नाही आहे. कलर पण एकदम मस्त आहे. 2.5 मीटर आहे का बघूयात. 2-3 मीटर कापड आहे. तर हे बघा कलर, याचे फ्लावर्स वगैरे सुंदर आहेत, मला तर खूप आवडलेत. कारण मला वाटलेलं कलर कुठं एकदम फिक्का वगैरे येतो की काय, नाही, पण कलर एकदम परफेक्ट आलेला आहे आणि डार्क कलरच मला पाहिजे होता, कलर एकदम परफेक्ट आहे, खूप छान आहे. अजून एक मागवलं आहे मी, दाखवते तुम्हाला काय आहे ते. तर हे आहे गळ्यातलं, घालून पण दाखवते तुम्हाला पाहिजे तर. आणि त्याच्यावरचे कानातले आहे ते, हत्ती आहे याच्यावरती, हत्तीची डिझाईन आहे याच्यावरती. छान आहे, क्वालिटी मस्तच आहे, एवढं म्हणजे ठीक आहे. पण हे जे चैन असते ना, ही चैन काढून टाकायची आणि आपला जो गोंडा भेटतो ना ते लावायचं, म्हणजे खूप सुंदर दिसतं, म्हणजे काहीतरी प्रोफेशनल दिसतं. हे कसं चैन निघते की बरोबर दिसत नाही, तर ह्याला काढून टाकणार मी आणि त्याला ते गोंडाचं दोरी असते ना ओढायची, ती लावणार आहे मी. तर चला, वस्तू कशा वाटल्या तुम्हाला? आणि माझ्या नातीसाठी मी फ्रॉक शिवणार आहे, त्याच्यासाठी हा कपडा मी आमच्या इथूनच घेतलेला आहे विकत. आणि हे आता 15 ऑगस्ट येणार आहे ना, तिच्यासाठी मी फ्रॉक शिवणार आहे. तर कशा वाटल्या वस्तू तुम्हाला माझ्या, तर नक्की मला सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला तुम्ही नक्की सांगा. आणि कपडा तर एकदम मस्तच आहे, खरंच खूप छान आहे. तर चला, बाय.